आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. तहसील कार्यालयातील हंगामी कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लुबाडणूक, मुचंडीतील शेतकऱ्याचा आत्महत्येचा इशारा. जत तहसील कार्यालयातील हंगामी कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्याची आर्थिक व मानसिक पातळीवर लुबाडणूक सुरू असून संबंधित कर्मचाऱ्यांकडून अरेरावीची भाषा वापरली जात असल्याच्या घटना समोर येत आहेत. नागरिकांची कामे वेळेवर न होताच त्यांच्यावर दबाव निर्माण करून अनधिकृतपणे पैसे उकळले जात असल्याच्या तक्रारी सातत्याने वाढत आहेत. मुचंडी तालुका जत येथील शेतकरी हनुमंत भीमराव कोळी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी तहसील कार्यालयातील एका हंगामी कर्मचाऱ्यास आपले शेतीविषयक काम करून देण्यासाठी पैसे दिले होते. मात्र पैसे घेतल्यावरही संबंधित कर्मचाऱ्याने काम करून दिले नाही. उलटपक्षी कोळी यांनी कामाच्या संदर्भात जाब विचारल्यावर त्यांच्याशी अरेरावीची भाषा वापरण्यात आली. जर पैसे घेऊनही काम होत नसेल तर सामान्य शेतकऱ्यांनी जायचं कुठं, असा सवाल उपस्थित करत हनुमंत कोळी यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. माझं काम 8 दिवसात झालं नाही तर मी तहसील कार्यालयासमोर आत्महत्या करणार आहे, असा गंभीर इशाराही त्यांनी दिला आहे. शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी गावकऱ्यांसह तालुक्यातील शेतकरी करत आहेत. तहसील कार्यालयातील कर्मचारी नागरिकांच्या सेवेसाठी असून त्यांच्याकडून जर त्रास होणार असेल तर शेतकऱ्यांची स्थिती आणखी बिकट होईल, अशी भावना व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या समस्येकडे वेळेत लक्ष दिले नाही तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशाराही शेतकरी संघटनांकडून देण्यात आला आहे.
हनुमंत भीमराव कोळी, मौजे मुचंडी, एक शेतकरी वर्गातला व्यक्ती आहे. मी एक तहसीलदार कार्यालय जत इथे येऊन मी एक अर्ज दाखल केलेलं होतं खरेदी खतासाठी. ते अर्ज मंजूर होऊनसुद्धा माळिंगराया महादेव खरे म्हणून ह्यांच्याकडे 30,000 देऊनसुद्धा हे माझं अजून काही झालेलं नाही. 15 दिवस होऊन गेले ह्या गोष्टीला. जाब विचारलं गेलं असलं तरी मला दमदाटी देऊन अरे तुरे भाषा करून हे आणि मला धमकावले गेले. तेच प्रश्न घेऊन मी तहसीलदार कार्यालयामध्ये गेलो. गेल्यानंतर तहसीलदारसुद्धा त्यांच्या बाजूनेच मला दमदाटी दिलेली आहे. हे म्हाताऱ्याचं काम करू नको, गुन्हा दाखल कर, हां एकाला चार तू कंप्लेंट कर आणि केस लागू कर आणि हिच्या पुढं काम करू नको, बघू कुठं जात आहे जाऊ दे. ह्या गोष्टीमुळं प्रत्येक शेतकरी माणसांचं असं पिळवणुकी होत असलं तर काय करावे, कुठं जावे, कुठं दाद मागावी? पैसे शोधून वेळेवर शेतकऱ्याचं काम होत नसले तर जत तालुक्यात तहसील कार्यालयामध्ये काय करावं? 8 दिवसात माझी काम झाले नाही तर मी स्वतःहून तिथं बसून गेटसमोर जाळून आत्महत्या करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. हां.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.